नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. डोंबिवली येथील फेरीवाल्याचे घाणेरडे कृत्य. डोंबिवली येथे लोडा पल्लावा या ठिकाणी एक फळ विक्रेत्याचे घाणेरडे कृत्य करताना व्हिडिओ समोर आला. दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी हा फळ विक्रेता धंदा करत असताना
त्याने फळाच्या गाडीजवळ प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये लघुशंका करून ती पिशवी गाडीवरच ठेवून दिली व त्याच हाताने ग्राहकांना फळे विक्रीचे काम करत असतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्याने लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संबंधी मानपाडा पोलिसांना कळताच तात्काळ फळ विक्रेता अली खान याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसेच अशा प्रकारचे घाणेरडे कृत्यावर आळा घालण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहून अशा घटनांचा पर्दाफाश करावा, असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले.
ते या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.